भारतीय सैन्यातल्या कपिल बागुल याने आपल्याच पत्नीला मारहाण करून तिला विष देऊन तिची हत्या केली. तीस मेला पूजा बागुल यांची अचानक तब्येत बिघडते आणि तिला हॉस्पिटलमध्ये दाखल केलं जातं. तिच्या तोंडातून फेस येऊ लागतो. कपिल तिच्या नातेवाईकांना कळवतो की तिचा हार्ट अटॅकमुळे मृत्यू झालाय. पूजाच्या नातेवाईकांना संशय येतो, पण कपिल घाईघाईने तिच्या अंत्यसंस्काराची तयारी सुरू करतो. पोलीस लगेच येऊन सर्व विधी थांबवतात आणि या कटाच्या तपासाला सुरुवात करतात. संपूर्ण हे धुळ्यातलं प्रकरण काय आहे ते पाहू या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी OMKAR ADIWAREKAR आणि तुम्ही पाहत आहात Omkar Kanoon Katta. धुळे वलवाडी तीस मेला पूजा कपिल बागुलची अचानक तब्येत खराब होते. मग तिचा नवरा कपिल बागुल तिला या प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये दाखल करतो. पूजाच्या तोंडातून फेस येत असतो, पण तिच्या हॉस्पिटलमध्ये दाखल करण्याआधीच तिचा मृत्यू झालेला. नवरा कपिल बागुल तिच्या नातेवाईकांना या प्रकरणाबद्दल सांगतो की तिचा मृत्यू हार्ट अटॅकने झाला होता. डॉक्टर पूजा बागुलला मृत घोषित करतात. कपिल बागुल हा घाईघाईने पूजाच्या अंत्यसंस्काराची तयारी करतो. पूजाच्या घरातल्यांना कपिलवर संशय येतो की थोड्या दिवसाआधी ठणठणीत असणारी तिची लेक लगेचच हार्ट अटॅकने तिचा कसा मृत्यू होऊ शकतो. आणि कपिलच्या अंत्यसंस्काराच्या घाईने ते सरळ पोलीस स्टेशनमध्ये गेले आणि तक्रार नोंद केली. पोलीस लगेच त्या अंत्यसंस्काराच्या ठिकाणी पोहोचले आणि मग पूजाचा मृतदेह लगेच पोस्टमॉर्टमसाठी नेण्यात आला. पोस्टमॉर्टमच्या रिपोर्टमध्ये पूजाचा मृत्यू हार्ट अटॅकने नाही तर विषाच्या प्रयोगामुळे झाला आहे असं आढळलं. हे कळताच पोलिसांनी सरळ पूजाच्या नवऱ्याच्या मुसक्या आवळल्या आणि त्याची चौकशी सुरू झाली. या प्रकरणात त्याच्या आईचा देखील हात होता असं आढळलं. असं देखील कळालं की बागुल परिवार पूजाचा रोज छळ करायचे आणि तिच्याकडून माहेरसून पैसे देखील मागायचे. वैष्णवी हगवणे प्रकरण अजून शांतही झालं नाही आणि हे प्रकरण उघडकीस आलं. कपिल बागुल राहणारा धुळ्यातला. कपिल भारतीय सैन्यात एक क्लर्क म्हणून कामाला होता. कपिल बागुल आणि पूजाचं बारा वर्षापूर्वी लग्न झालं होतं. यांना दोन मुलं, चारवी आणि चैतन्य. थोडी वर्ष यांचा संसार खूप सुखी आणि चांगला चालत होता, पण एका घटनामुळे संपूर्ण चक्र फिरले. कपिलचं त्याच्या कॉलेजमधल्या एका मुलीवर प्रेम होतं. तिचं नाव प्रज्ञा. प्रज्ञाचंही कपिलवर प्रेम होतं, पण घरच्या काही कारणांमुळे या प्रेमाचं कधीच लग्नात रूपांतर झालं नाही. प्रज्ञानेही दोन हजार सातला लग्न केलं आणि तिला दोन मुलंही होती. आणि कपिलनेही दोन हजार दहाला पूजासोबत लग्न केलं आणि आपल्या संसाराला सुरुवात केली.
प्रज्ञाचं लग्न काही टिकायचं नाव घेत नव्हतं आणि तिने डायव्होर्ससाठीही अर्ज केला होता. आता काही दिवसांपूर्वी प्रज्ञा आणि कपिलची भेट झाली. त्यांच्या पहिल्यासारख्या गप्पा रंगल्यात आणि दोघेही आपापल्या संसाराला कंटाळले आहेत असं समजलं. मग प्रज्ञाने कपिलला सांगितलं की आपण पुन्हा एकत्र येऊया आणि लग्न करू. प्रज्ञा बोलली की ती आपल्या पतीला डिवोर्स देणार आहे आणि या लग्न बंधनातून मुक्त होणार आहे, तर तूही तुझ्या बायकोला डिवोर्स दे आणि मुक्त हो, मग आपण लग्न करू आणि संसाराला सुरुवात करू. हे ऐकून कपिल विचारात पडला, पण याने डिवोर्सचा नाही तर दुसराच मार्ग काढून लग्न संपवायचा निर्णय घेतला. त्याला काहीही करून प्रज्ञाला पुन्हा मिळवायचं होतं. कपिल पूजाला रोज त्रास देऊ लागला आणि तिचा शारीरिक आणि मानसिक छळही करू लागला. रोज मोठमोठ्याने भांडण त्यांच्यामध्ये होत होती. कपिलला एक प्लॉट घ्यायचा होता. मग त्याने प्लॉटसाठी लागणारे काही रक्कम म्हणजे दोन लाख रुपयेही पूजाच्या माहेरच्यांकडून मागितले. या पूर्ण छळात त्याची आई देखील त्याच्यात सामील होती. मग एक दिवशी कपिलच्या मनात आलं, आता पूजाचा विषय पूर्णपणे संपवायचा आणि प्रज्ञाशी लग्न करायचं. घटनेच्या दिवशी म्हणजेच तीस मेला कपिलने पूजाला फार मारहाण केली आणि तिच्या डोक्यात एक रॉड घातला. या अवस्थेत तिला एक विषारी इंजेक्शनही दिलं. पूजाला इंजेक्शन देताच ती तडफडायला लागली. तिचं तडफडणं पाहून कपिलला आपला प्लॅन पूर्ण होतोय असं वाटत होतं. या पूर्ण कटात कपिलच्या आईने देखील त्याचा साथ दिली. पूजाच्या तोंडातून फेस येऊ लागला. मग कपिलने एका प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये पूजाला नेलं आणि तिची तपासणी केली गेली, पण नंतर डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. पूजाच्या मृत्यूनंतर कपिल भांबावला आणि रचलेला कट सर्वांसमोर उघड पडेल म्हणून तो लगेच पूजाच्या अंत्यसंस्काराची तयारी करू लागला. कपिलने पूजाच्या परिवाराला कळवलं की पूजाचा मृत्यू हार्ट अटॅकने झाला आहे. पूजाच्या परिवाराला संशय येतो. मग सरळ ते पोहोचतात पोलीस स्टेशनमध्ये तक्रार द्यायला. पोलीस त्यांच्या तक्रारीची नोंद करतात आणि सरळ अंत्यसंस्काराच्या ठिकाणी पोहोचतात. तिथे पोहोचताच कपिल घाईघाईने सर्व विधी करत असतो आणि पूजाच्या मृतदेहाला पोस्टमॉर्टमसाठी नेण्यात येतं. पोस्टमॉर्टमच्या रिपोर्टने सर्व काही सत्यता बाहेर येते. कपिल सुरुवातीला पोलिसांच्या चौकशीला सहकार्य करत नव्हता, पण पोलीस आपल्या पद्धतीनं सर्व काही सत्यता कपिलकडून काढून घेतात. पोलीस कपिलच्या आईला आणि बाकी परिवाराच्या संशयितांना आपल्या ताब्यात घेतात. कपिलची मुलं चार्वी आणि चैतन्यला तो घटनेच्या दिवशी आपल्या नातेवाईकांकडे सोडून आला होता. पूजाने आपला छळ होतोय म्हणून महिला आयोगाकडेही तक्रार केली होती, पण या तक्रारीचा तपास काय अजून कोणी केला नाही आणि एका निष्पाप महिलेचा मृत्यू झाला. कपिल आणि बाकी दोषींवर भारतीय न्याय संहिता मधले अनेक कलमे लावण्यात आले.
वैष्णवी हगवणेसारखे अनेक प्रकरणं या Maharashtra त घडत आहेत. रोज कोणत्या ना कोणत्या महिलेचा छळ होतोय आणि तक्रार केली तर याची दखल लवकर कोणी घेत नाही. Maharashtra सरकारने महिला आयोग आणि महिलांच्या सुरक्षेविषयी कठोर नियमावली तयार केली पाहिजे आणि महिलांच्या तक्रारीवर लवकरात लवकर छडा लावला पाहिजे. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं हे कमेंट्समध्ये आपल्या प्रतिक्रिया जरूर लिहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढील अशा सत्य आणि कायदेशीर व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत.